Ram Shinde आता विधान परिषदेचे सभापती झालेत. राज्यपालांच्या खालोखाल ज्या पदाला महत्त्व दिलं जातं ते हे विधान परिषदेचं सभापतीपद. विशेष म्हणजे फडणवीस राम शिंदेंना ताकद देतील हे लिखितच होतं. फक्त मंत्री करतात की दुसरी कुठे व्यवस्था होते हे पाहण्यासारखं होतं. ट्विस्ट आणला गेला की त्यांना थेट सभापती केलं गेलं. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या विखे आणि दुसऱ्या त्यांच्याच बरोबरीच्या ताकदीचा नेता म्हणजे राम शिंदे. जर राम शिंदे या विधानसभेला निवडून येत होते तर यावेळी मात्र राधाकृष्ण विखे यांना मंत्रिपद मिळणं कठीण होतं, कारण कॉम्पिटिशनला राम शिंदे सुद्धा होते. परंतु त्यांचा आमदारकीला पराभव झाला आणि त्यानंतर काही प्रमाणावरती राधाकृष्ण विखे यांचा मार्ग सुकर झाला. आत्ताच्या घडीला राधाकृष्ण विखे यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कुणाचंही कॉम्पिटिशन नाही. ज्येष्ठ नेते म्हणून ते आहेत, त्यांच्या खालोखाल सुजय विखे आहेत. मात्र आता राम शिंदेंना सभापती दे पद देवेंद्र फडणवीसांकडून देऊन कुठेतरी विखेंच्या ताकदीला व्यसन घातलं गेलंय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यानंतरचा विषय येतो तो म्हणजे रोहित पवारांचा. रोहित पवारांना कर्जत जामखेडची सीट राखताना नाकीनऊ झाली होती. आता पुन्हा एकमेक दोघांची भेट झाली, भेटीमुळे चर्चा झाल्या, पण या चर्चा सुद्धा हेच सांगतात की रोहित पवारांना आता राम शिंदेसोबत जुळवून घेतल्याशिवाय सुद्धा पर्याय राहिलेला नाहीये. खाली पाचशे हजार मतांनी रोहित पवार निवडून आले, त्यामुळे तो विजय की पराभव हा जरी नंतरचा विषय असला तरी सुद्धा राम शिंदेंना हे महत्वाचं पद देऊन देवेंद्र फडणवीसांनी एका दगडात दोन पक्षी मारले. पहिला पक्षी होता कर्जत जामखेडचे रोहित पवार आणि दुसरा पक्षी म्हणजे राधाकृष्ण विखे. राधाकृष्ण विखे आणि राम शिंदे हे दोनच भाजपमधील नेते असे आहेत की जे दोघंही बरोबरीच्या रेसला खेळतात. कारण म्हणजे सुजय विखे असो किंवा राधाकृष्ण विखे असो यांची अहिल्यानगर जिल्ह्यात ताकद आहे, तर राम शिंदेंची वरती ताकद आहे. थोडक्यात फडणवीसांचे अगदी जवळचे नेते म्हणून राम शिंदेकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे वरची फिल्डिंग राम शिंदे लावतात तर जिल्ह्यातील फिल्डिंग विखे लावतात आणि त्यामुळे आता हे दोघेही नेते एकमेकांच्या पुन्हा बरोबरीला आलेत. आता पाहण्यासारखं असणार आहे की फडणवीसांनी राम शिंदेंना ताकद देऊन विखेंची ताकद कमी केली तर कशी कमी केली, त्यालाही कारणं अनेक आहेत. सभापती पद हे खूप महत्त्वाचं पद असतं. या पदाशिवाय विधान परिषदेतील बऱ्याचशा घडामोडी घडणं सुद्धा अशक्यच असतं. परंतु राम शिंदेंना सध्याच्या घडीला पराभूत करण्यामागे कुठेतरी विखे होते असाही अंदाज बांधला जातोय. कारण होतं लोकसभा निवडणूक. सुजय विखेंना कर्जत जामखेडमधून लीड मिळालं नाही किंवा हवं तसं लीड मिळालं नाही, कारण होते राम शिंदे. सुजय विखेंनी राम शिंदेसोबत जुळवून घेतलं या फक्त बातम्यांच्या हेडलाईन होत्या, परंतु ॲक्च्युअल रिअल फॅक्ट हेच होतं की राम शिंदेच्या मनातून विखेंचा राग गेलेला नव्हता आणि विखेंच्या मनातून लोकसभेमुळे राम शिंदेचा राग गेलेला नव्हता. त्यामुळे ज्या सुजय विखेंचा पॅटर्न अख्ख्या अहिल्यानगर जिल्ह्यात राबवला गेला तो कर्जत जामखेडमध्ये नव्हता, नाहीतर राम शिंदेची सीट आरामात लागत होती अशी ही चर्चा होती. असो, आता हे दोन्ही बरोबरीचे नेते पुन्हा एकदा आमने सामने आल्यानंतर येत्या काळामध्ये पाहण्यासारखं असणार आहे की विखे आपली ताकद राखून ठेवतात की राम शिंदे ओव्हरटेक करतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.